बातमी आहे चिखलीच्या पाटील नगरमधील बैलगाडा घाटातून. चिखलीचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज व हनुमान जयंतीनिमित्त चिखली ग्रामस्थांच्या वतीने 2 दिवस भव्य बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. या घाटामध्ये 2 दिवसामध्ये 300च्या जवळपास बैलगाडे धावणार आहेत. त्यातील सोमवार दिनांक 18 एप्रिल रोजी 150 गाडे पळवण्यात आले. यामध्ये 12.40 सेकंदामध्ये घाट पार करत घाटाचा राजा किताब मावळ तालुक्यातील रामदासशेठ विष्णू वारिंगे यांनी पटकावलाय. त्यांना चिखलीतील दानशूर उद्योजकांनी बक्षीस ठेवलेल्या भव्य चषक चिखली ग्रामस्थांच्या वतीने घाटातच प्रदान करण्यात आला. पहिल्या नंबरसाठी रोख 2,51,000 रुपयांचे बक्षीस उद्योजक विकास साने यांच्या वतीने देण्यात येणार आहे. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात. आज घाटामध्ये सर्व गाडे पळवल्यानंतर फायनल घेण्यात आली, पण त्या अगोदर फायनलसाठी कोणकोणते नियम व अटी असतील याची माहिती संयोजन समितीतील पंच विनायक आबा मोरे यांनी दिली.
आज जवळपास टोकन नंबर 1 पासून तर टोकन नंबर 150 पर्यंत आज जवळजवळ 150 गाडे पळाले. या शर्यतीमध्ये जे गाडे आतापर्यंत धावले त्या सर्व गाडे मालकांचं माझ्या तमाम चिखलीकरांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना कळकळीची एक विनंती करतो की आज जे खरंच 150 पर्यंत बैलगाडे पळाले त्या सगळ्या बैलगाड्या मालकांना एक विनंती करतो की उद्या कोणीही आज झुपलेला बैल उद्या परत झुपायचा नाहीये, कारण आपल्याला सर्व नियम माहिती आहेत की बैल दुबारा झुपण्याचा किंवा बैल परत झुपण्याचा आमच्या चिखली घाटामध्ये नियम आहे की कुणी डबल बैल झुपला तर ती बारी बाद केली जाते. अशा प्रकारचा पंच कमिटीचा नियम आहे. आज 4 बाऱ्या झाल्या आहेत, उद्या 2 जरी झालं तरी आमचा चिखली गावचा घाट असाच पद्धतीने अशाच नियमाटींनी चालू राहणार आहे. ज्या ज्या बाऱ्यांनी आता फायनल मध्ये भाग घेतलाय त्या सर्व गाड्या मालकांना विनंती आहे की आपण आपल्या 3 बाऱ्या इथं 4 बाऱ्या इथं पहिल्या घेऊन यायच्या, त्यानंतर फायनलचे नियमाटी व फायनलच्या नियमाटी सांगितले जातील. प्रथम ज्या सकाळच्या पहिल्या फेरीच्या बारीमध्ये ज्यांच्या बारी 1 नंबरला झाली ती 4 बैल इथं ग्राह्य धरली जातील. फायनल ही सेपरेट दिली जाईल. ज्याची सर्वात आतून होईल त्याला फायनल सेपरेट दिली जाईल.
कांड हे 40 फुटावर राहील, कांड हे 40 फुटावर राहील. हा नियम सर्व पंच कमिटीचा आहे. आपण सर्वजण, सर्व प्रेक्षक मंडळी, सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, त्याचप्रमाणे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी या उत्सवाकरता, या यात्रेकरता उपस्थित राहिले, त्याबद्दल माझ्या तमाम चिखली ग्रामस्थांच्या वतीने, भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीने, तमाम चिखलीकरांच्या वतीने आपलं सहर्ष असं स्वागत करतो.
भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी विधानसभेबाहेर बैलगाडा घेऊन आंदोलन केले होते. तीच बैलगाडी आज सजवून आणली होती आणि मान्यवरांना त्यात बसवण्यात आले होते. सोमवारी पहिल्या नंबरमध्ये 13 सेकंदात 4 गाड्या आले. त्यातील 3 गाडे मालकांनी फायनलमध्ये भाग घेतला. त्यात पहिल्या नंबरमध्ये भोसरीचे कैलासवासी सदाशिव महिपतराव लांडगे यांची बारी 12.55 सेकंदात घाट पार करून पहिला नंबर पटकावला. तर आंबेठाण येथील संतोष मांडेकर यांच्या बैलगाड्याने 12.29 सेकंदात घाट पार केला. त्यानंतर घाटाचा राजा पटकावलेले मावळचे फायनल सम्राट रामदास शेठ वारिंगे यांची बारी 13.70 मध्ये झाली. कोरोना महामारीच्या तब्बल 2 वर्षांनंतर आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर बैलगाडा शर्यतीस मिळालेली परवानगी यानंतर प्रथमच मोठ्या स्वरूपात भव्य यात्रा भरवण्यात आली. बैलगाडा शर्यतीला बैलगाडा शौकीनांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ग्रामस्थांच्या वतीने प्रेक्षकांना बसण्यासाठी भव्य गॅलरीची देखील व्यवस्था करण्यात आली होती. तसेच घाटाच्या दोन्ही बाजूला उभे राहून शर्यतीचा आनंद घेण्यासाठी लोखंडी आणि लाकडी रेलिंगची व्यवस्थाही करण्यात आली होती. बैलगाडा शर्यतीचे धावते समालोचन करणारे अलाउन्सर साहेबराव आढळराव, लक्ष्मण बांगर, माऊली टिंगळे, माऊली तळेकर आणि टाइमकीपर राजूशेठ नेवाळे यांनी आपले काम चोख बजावले. म्हणूनच त्यांच्यासाठी स्वतंत्र भव्य गॅलरी बनवण्यात आली आहे. त्यांच्या आजूबाजूलाच बक्षीस स्वरूपामध्ये देण्यात येणाऱ्या दुचाकी आणि भव्य चषक ठेवण्यात आले आहेत. पुणे जिल्ह्यातील आणि बाहेरील जिल्ह्यातील आलेल्या बैलगाडा मालकांसाठी उद्योजक विकास साने फाउंडेशनच्या वतीने 2 दिवसात 10,000 यात्रेकरूंसाठी स्वखर्चातून भोजनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. दिनांक 19 एप्रिल रोजी देखील पुणे जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील अनेक नामवंत गाडा मालकांच्या बैलगाड्या बाऱ्या या होणार आहेत.